उमेदवारी मागे घेऊन मी हिंदूंचा विश्वासघात करणार, माझ्या उमेदवारीने बिथरलेले विरोधक अशा अफवा पसरून थकले, पण हिंदूंचा विश्वासघात करणे हे माझ्या रक्तात नाही. हिंदू मतदारांनी देखील मला मोठ्या विश्वासाने मतदान करावे असे भावनिक आवाहन अपक्ष उमेदवार सागर बेग यांनी केले. गावोगावी, गल्लोगल्ली, वाड्या वस्त्यांवर बैठका, भेटीगाठींना उदंड प्रतिसाद मिळत असताना आज श्रीरामपूर तालुक्यातील बेलापूर, उंबरगाव, उक्कलगाव या ठिकाणी अपक्ष उमेदवार सागर बेग यांच्या प्रचारसभा मोठ्या उत्साही वातावरणात आणि हजारो मतदारांच्या उपस्थितीत संपन्न झाल्या. या प्रसंगी ते बोलत होते. सर्वच ठिकाणी मोठ्या आतिषबाजी, घोषणाबाजी करून अपक्ष उमेदवार सागर बेग यांचे बेलापूर, उंबरगाव, उक्कलगाव सह पंचक्रोशीतील मतदारांनी न भूतो न भविष्यतही असे स्वागत केल्याने बेग यांच्या विजयाची मुहूर्तमेढ रोवली आहे हे स्पष्ट झाले. यावेळी उक्कलगाव येथील झालेल्या भव्य दिव्य सभेत अपक्ष उमेदवार सागर बेग बोलत होते. आपल्या झंझावती भाषणात बोलताना ते पुढे म्हणाले की गोठ्यातील गाय आणि घरातील माय सुरक्षित ठेवायची असेल तर आपल्यातील हिंदुत्व आपल्याला जागवावंच लागेल, अन्यथा अधर्म्यांनी हिंदूंना संपवण्याची पूर्ण तयारी केलेली आहे. आज हिंदूंची स्थिती अभी नहीं तो कभी नहीं अशी झालेली आहे. बांगलादेशी, रोहिंग्या घुसखोरांनी देशातील बहुतेक शहरातील स्थानिक जिहाद्यांच्या मदतीने कब्जे केलेले आहे. श्रीरामपूरमध्ये अशा घुसखोरांचा आकडा खूप मोठा आहे, पण त्यावर कोणताही सेक्युलरी नेता आज बोलायला तयार नाही. ही खूप मोठी शोकांतिका आहे असे यावेळी सागर बेग म्हणाले. यावेळी शिवसेनेचे अरुण पाटील, उक्कलगाव येथील विविध संघटनेचे पदाधिकारी आदींनी आपले मनोगत व्यक्त केले. Star one Maharashtra news bureau chief Ravindra Asane, Shrirampur.
वक्त्यांचा आवेश बघून आणि त्यांची भाषणं बघून मला काय बोलावं असा प्रश्न पडला या ठिकाणी. ही सभा <clears throat> मला असं वाटतं मराठवाड्यातली सभा आहे. मराठवाड्यामधलं हिंदुत्व जागृत आहे, उत्तर महाराष्ट्रातलं हिंदुत्व जागृत आहे. मी पंच्याऐंशी सालापासून शिवसेनेचं काम करतो. एकोणीसशे पंच्याऐंशी सालापासून आदरणीय मार्शल पारखे साहेबांनी शिवसेना श्रीरामपूरमध्ये आणली. त्यांच्याबरोबर सदा कराड होते, प्रदीप जाधवराव होते. आम्ही त्या काळापासून शिवसेनेत काम करतो, प्रखर हिंदुत्वाचं काम करतो. परंतु हिंदुत्ववादी उमेदवारच आम्हाला सापडला नव्हता अजूनपर्यंत. त्या त्याच्या पक्षाने त्याला हाकललं किंवा त्याला तिकीट नाही दिलं तर चालला भगवं घालून. पुढच्या इलेक्शनला त्याच्या गळ्यात आहे ना हिरवं वगैरे की निळं बिळं असायचं, तो हिंदुत्ववादी कधीच नसायचा. परंतु ह्या निवडणुकीमध्ये सागर भाऊनी मला आता आल्याबरोबर विचारलं, तुम्ही फार लेट आले, कारण अजून माझी त्यांची भेट पण नव्हती. त्यांच्या अप्रोक्ष त्यांच्या मित्रमंडळीने आणि आकाश भैयानी माझ्या घरी येऊन मला विनंती केली. अरे म्हटलं विनंती कसली करता, माझी आई वारली होती गेल्या महिन्यात, दोन तीन दिवसापूर्वी महिना झाला मी त्याच सर्व विधींमध्ये अडकलेलो होतो, त्यामुळं अन्यथा इथं जी राजकारणाची जी खिचडी झालेली आहे त्या खिचडीकडे बघून अक्षरशः किळस येते. कोण व्हीलचेअरवर जातो, कोण हिंदुत्वाच्या गप्पा करतो. आता आठ दिवसापूर्वी त्याचं एक वाक्य होतं, आपल्याला ह्या श्रीरामपूर तालुक्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचे विचार महिलांना, महिला भगिनींना त्यांनी विनंती केली, तुम्ही घरोघर जाऊन फुले शाहू आंबेडकरांचे विचार पोहोचवा. तो आता हिंदुत्वादी झाला. आता काही काँग्रेसचे लोक आहेत ते एकनाथ शिंदेकडे आणि उद्धव साहेबांकडे जाऊन आले, आम्हाला शिवसेनेचं तिकीट द्या म्हणून, नाही मिळालं म्हणून इकडे काँग्रेसमध्ये तिकीट घेतलं. अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. आता वक्त्यांनी ज्या गोष्टी सांगितल्या त्या आम्ही गेली चाळीस वर्ष आम्ही ते बघतोय. आता आमचं वय पण वाढलेलं आहे. त्या काळामध्ये श्रीरामपूर तालुक्यातल्या कोणत्याही खेड्यातली मुलगी जर तिथं आली, तिला जर कोणी छेडलं तर आम्ही त्याला कॉलेजमध्ये जाऊन मारलेले आहेत किंवा त्या रोडवर. आता शहराचा विस्तार वाढला आणि हे जे लव जे आहेत, जे पॉईंट आहेत सागर भैया, हे पॉईंट झालेले आहेत श्रीरामपूरमध्ये. आता तुम्ही बरेचसे संपवले आहेत, पण काही पॉईंट आहेत अजून सुद्धा. त्या पॉईंटवर त्या मुलींना आणि त्या मुलांना तिथं भेटण्याची व्यवस्था केली जाते आणि त्या मुलीबाळींचा तिथं हे वाईट पद्धतीने त्यांचं हे केलं जातं. तर याला बडे म्हणजे याला तर लगाम लागलेलाच आहे, परंतु पाच दहा टक्के अजून पण काही कीड राहिलेली आहे. त्या श्रीरामपूरमध्ये शहराच्या चारी बाजूंनी त्यांनी विळखा घातलेला आहे. उद्या हे श्रीरामपूर एखाद्या आपण म्हणतो ना ज्वालामुखीच्या तोंडावर बसलेली अशी अवस्था आहे, परंतु सागर भैयाच्या पुढं ते सगळे नांगी टाकतात. आणि आज मला वाटतंय की मी हिंदुत्वाचं हिंदुत्वाचं काम करतोय आज, असं वाटतंय मला चाळीस वर्षानंतर. आदरणीय बाळासाहेब ठाकरेंचं एकोणीसशे सत्याऐंशी साली हिंदुत्वाचा प्रचार केला म्हणून सहा वर्ष त्यांचं मतदानाचा हक्क काढून घेतला, त्यांना मतदान नाही करता आलं हिंदुत्वाचा प्रचार केले केला म्हणून. रमेश प्रभू नावाचे विलेपार्लेमध्ये आमदार होते, ते निवडून पण आले, परंतु त्यांची आमदारकी पण रद्द आली आणि बाळासाहेब ठाकरेंना त्यांना मतदानाचा अधिकार त्यांचा काढून घेतला. त्या प्रखर हिंदुत्ववादी पक्षाचं मी काम करतोय, परंतु मला आज हिंदुत्ववादी उमेदवार भेटलाय. आजपर्यंत आम्हाला हिंदुत्ववादी उमेदवारच भेटलेला नाहीये. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये आपले दिलीप बिहानी म्हणून होते, तुम्हाला बऱ्याच लोकांना आठवतही नसेल किंवा तुम्ही लहान असाल. काय हे हे भाषणात केलं आम्ही.
त्यानंतर झालं आलटी पलटी, याला तिकीट नाकारलं, भाऊसाहेब कांबळेंनी प्रवेश केला. मग भाऊसाहेब कांबळे किती चांगला आहे, लहू कानडे किती नालायक आहे, हे भाषण केले. म्हणजे अशी अवस्था आमचे हिंदुत्वाचं काम करताना. आदरणीय बाळासाहेब ठाकरे आमचं दैवत आहे, महाराष्ट्राचं दैवत आहे, हिंदुस्थानाचं दैवत आहे. त्यांच्यासाठी आम्ही एवढे वर्ष सहन केलं. परंतु आता या खिचडीमध्ये आणि या घाणेरड्या प्रकारामध्ये या श्रीरामपूरच्या विकासासाठी, यांच्या सुरक्षेसाठी आता काश्मीर आपल्या भारताचं नाक आहे. काश्मीर अतिशय सुंदर आहे, तसं भारत देश खूप सुंदर आहे, परंतु आपण काय म्हणतो, काश्मीर खूप सुंदर आहे, परंतु तिथं सुरक्षित आहेत का? हिंदू आहेत का तिथं? हिंदू आपले जे ब्राह्मण काय म्हणतात त्याला, काश्मीरी पंडित, ते आहेत का तिथं? नाहीये. मग ते सुंदर असून उपयोग काय आपल्याला? तिथं आपल्या सैनिकांवर सुद्धा गोळीबार केला जातो, दगडफेक केली जाते. तसंच श्रीरामपूर राहण्यासाठी खूप सुंदर आहे. अनेक लोक बोलतात, अनेक जिल्ह्यातून अनेक माझे मित्र आहेत की जे म्हणतात की श्रीरामपूर चांगलं आहे, अरे पण ते सुरक्षित राहिलं पाहिजे ना. इथं तरुण मुलं, तरुण भगिनी, माझ्या मुली, आमच्या माता भगिनी बाजारात जाताना येताना त्यांचे काय काय प्रकार होतात ते आता सर्वांना माहिती आहे. अनेक लोकांनी ते गोष्ट सांगितलेली, त्यामुळे त्याचा पुनरुच्चार मी करणार नाही. परंतु या श्रीरामपूर शहराचं जर भवितव्य आपल्याला चांगल्या पद्धतीने ठेवायचं असेल, आपल्या मुलाबाळांचं भवितव्य सुरक्षित ठेवायचं असेल तर सागर भैया बेग राष्ट्रीय राष्ट्रीय श्रीराम संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आपले, ते श्रीरामाच्या नावाने त्यांनी पक्ष काढलेला आहे स्वतःचा. त्यांना आपण प्रचंड अशा बहुमताने विजयी करा अशी विनंती करतो. येत्या वीस तारखेला प्रभू श्रीरामाचं दर्शन घ्या. या ठिकाणी आपले केशव गोविंद महाराजांच्या दर्शन घ्या आणि भाला भाला फेकणारी महिला या चिन्हावर आपण बटन दाबा, त्यांना प्रचंड अशा मताने विजयी करा. आपण पुन्हा बोलू.